katol मधून मोठी बातमी. विम्याच्या पैशासाठी सागर दुधाने शिष्टमंडळाच्या कार्यालयात ठिय्या. उपविभागीय कृषी अधिकारी तुळशीराम चौधरी कार्यालयातून गायब. शिष्टमंडळ दारू कोंबडी पैसा घेऊन कार्यालयात दाखल. पीक विम्याच्या पैशासाठी सागर दुधानेसह शेतकऱ्यांनी katolच्या उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात ठिय्या मांडला आहे. अधिकारी यांना वारंवार व लेखी तोंडी तक्रार देऊन सुद्धा काम करीत नसल्याचा आरोप केला आहे. मागील वर्षात ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढून सुद्धा पीक विम्याचे पैसे न मिळाल्याने रोष व्यक्त करीत दारू कोंबडी पैसा घेऊन उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात ठिय्या मांडला आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत कार्यालयात बसून राहू असा निर्णय सागर दुधाने यांनी घेतला आहे. बघूया हा रिपोर्ट.
नाही अशी करूनही यांच्याबद्दलची चर्चा आली नाही. काही लोकांची तक्रार झाली पण सर्वे करायलाही कोणी आलं नाही. असे बरेचसे आपल्या मतदारसंघातले शेतकरी आहे दोन्ही तालुक्यातले मिळून त्यांना पीक विमा मिळाला नाही म्हणून आम्ही आज त्यांना 20 दिवसाआधी निवेदन दिलं होतं की तुम्ही मीटिंग लावा, परंतु हे अधिकारी सतत टाळाटाळ करत आहे. यांचे खिसे गरम केल्याशिवाय आणि यांना दारू कोंबडी दिल्याशिवाय हे करत नाही अशी यांच्याबद्दलची चर्चा होती. म्हणून आम्ही सगळी व्यवस्था घेऊन आलेलो आहे जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय मिळेल.